नमस्कार एम न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत दिनांक एक ऑगस्ट पासून महसूल सप्ताह हो साजरा करण्यात येणार आहे महसूल सप्ताहामध्ये कार्यालयामार्फत अनेक योजना तसेच कार्यक्रमांचे आयोजन मावळ तालुक्यात करण्यात आले असून सदर योजना तसेच कार्यक्रमांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचावा तसेच जनतेला महसुलाविषयी माहिती होणे आणि जनजागृती व्हावी या उद्देशाने नुकतेच तहसीलदार कार्यालय मावळ येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले पाहूया याबाबतचा वृत्तांत आपल्याला मी या ठिकाणी नमूद करतो एक ऑगस्टला उद्या सकाळी माननीय पालकमंत्री मोद यांच्या अध्यक्षतेखाली नऊ वाजता कलेक्टर ऑफिसला महसूल दिन जिल्ह्याचा कार्यक्रम आहे त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमामध्ये जे वर्षभरामध्ये आमचं महसूल वर्ष जे असतं ते एक ऑगस्ट ते जुलै एंटपर्यंत असं महसुली वर्ष असतं तर महसुली वर्षामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्याने उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे त्यांचा सन्मान जो आहे प्रमाणपत्र आणि सन्मान जो आहे तो उद्या जिल्हा स्तरावर मान्य पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये होईल त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये आपले मावळ आणि मोशी माझ्याकडे दोन्ही तालुके आहेत दुपारी दोन तीन वाजता पुन्हा आमच्या तालुक्याचा जो महसूल दिन कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पार पडेल आणि त्यामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी सन्मान केला जाईल तसंच उद्याच्या एक तारखेच्या दिवशी आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जर काही विषय प्रलंबित असतील तर ते त्याच्यावर सुद्धा काम केलं जाईल आणि त्यांचे प्रलंबित विषय जे आहेत ते पूर्ण केलेचा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल इन शॉर्ट की एक तारखेला आपण महसूल अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत त्यांचा सन्मान आणि त्यांच्या काही आडी अडचणी असतील त्यांचे काही विषय प्रलंबित असतील तर त्याच्यावर आपण उद्या एक तारखेला काम करणार आहोत दोन तारखेला शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे दोन हजार अकरा पूर्वीपासून शासकीय जागेवर म्हणजे गावठाण असेल किंवा शासकीय जागा असेल त्या ठिकाणी जर काही लोक घरं करून राहत असतील तर त्यांना त्यांचं जागा निमाकुल करून देण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यानुसार काम केलं जाईल उदाहरणार्थ वडगाव नगरपालिका हद्दीमध्ये एक अतिक्रमण माझ्याकडे नेमाकूल करण्यासाठी आलेलं आहे तर ज्यांचं अतिक्रमण हे फार जुनं आहे दोन हजार सालापासून पूर्वीचं आहे नगरपालिका हातीमधलं किंवा ग्रामीण भागातलं अतिक्रमण नियमाकूल करण्याची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये एस ओ म्हणजे मी त्याचा अध्यक्ष आहे आणि महानगरपालिका किंवा अवर्गचे अध्यक्ष जे आहेत ते मान्य जिल्हाधिकारी महोदय आहे तर ते शासनाच्या जागेवरच किंवा गावठाणामधलं जर अतिक्रमण नेमाबूल करायचं असेल तर त्याच्या बाबतीमध्ये कारवाई ही दोन ऑगस्टच्या दिवशी जाईल अनुषंगाने आपल्याकडे काही लोक विभागाच्या जागेवर घरं करून राहतात विशेष करून काही आदिवासी समाजातले आपले काही घरं आहेत का जे आदिवासी आदिवासी समाजातले आहेत आणि त्यांचे फॉरेस्टच्या जागेवर वर्षानुवर्ष घर त्या ठिकाणी बांधले गेलेले आहेत तर त्याच्यावर सुद्धा आपण काम करणार आहे तर त्या दिवशी आपल्याकडे विशेष करून जो कार्यक्रम असेल दोन ऑगस्टला तो आपल्या इथं त्रिशंकू आपल्याकडे एक एरिया आहे शिंदे वस्ती आणि ठाकर वस्ती तर त्या ठिकाणी आपण एक कॅम्प लावतोय आणि ते, ते लोकांचं वनाच्या जागेवर अतिक्रमण आहे जवळपास चारशे साडेचारशे लोक असण्याची शक्यता आहे तर त्या ठिकाणी आपण एक विशेष कार्यक्रम राबवून शासनाच्या जागेवर ते राहतात तर त्यांना फॉरेस्ट मधला अतिक्रमण नियमाकूल करून देण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती चालू करणार आहे त्यासाठी आपल्याला दोन ऑप्शन उपलब्ध आहेत एक तर वैयक्तिक वक्के दावे देता येतील किंवा त्या लोकांचं गावठाण म्हणून आपल्याला डिक्लेअर करता येईल परंतु सर्वे करून आपण घेणार आहोत जे आपल्याला सोपी प्रक्रिया असेल त्याच्यानुसार आपण त्यांचे काम चालू करतोय म्हणजेच दोन तारखेला आपल्याकडून जे अतिक्रमण नियमाकुल करण्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल तीन ऑगस्टला पानंद रस्त्याच्या बाबतीमध्ये मोहीम घेण्याच्या सूचना आहेत तर पानंद रस्त्यामध्ये आपण तीन प्रकारे काम करणार आहोत जे आपण आता मध्यंतरीच्या काळामध्ये काही पानंद रस्ते जे अतिक्रमित होते ते आपण मोकळे करून दिलेले आहेत त्या दिवशी सुद्धा आपले काही जर शिल्लक राहिलेले असतील तर ते पहिल्यांदा पानन रस्ते काही खुले करून देण्याचा पण आपला वेगवेगळ्या मंडळामध्ये कार्यक्रम असेल जे रस्ते खुले आहेत किंवा अतिक्रमणमुक्त आहेत त्यांच्या रस्त्याच्या दुतर्फा काही एक दोन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन तीन रस्त्याच्या ठिकाणी आम्ही झाडे त्याच्या दुतर्फा जे आहे, आहे। ते झाडे लावणार आहोत आणि तिसरा विषय आहे की आता आपण जे रस्ते मोकळे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण ऑलरेडी एस्टिमेट तयार करायला पक्ष समितीच्या बांधकाम विभागाला सांगितलेलं आहे त्यांच्याकडून एस्टिमेट तयार करून मान्यतेसाठी जिल्हा परिषदला गेलेले आहे तर भविष्यामध्ये तेच रस्ते आपल्याला जे पक्क्या स्वरूपाचे रस्ते आहेत ते आपल्याला करायचे आहेत त्याच्यामुळे तीन ऑगस्टच्या दिवशी आपल्याला पानंदराजनी शिवरस्त्यावर आपल्याला काम करायचं आहे त्या अनुषंगाने नियोजन आपण केलेलं आहे त्यानंतर चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज अभियान मा, प्रत्येक मंडळामध्ये राबवण्याच्या सूचना आहेत आपण सोम दर सोमवारी एका ठिकाणी सध्या राबवतोय परंतु या महसूल सप्ताहाचं निमित्त आपण साधून प्रत्येक मंडळामध्ये आपले जेवढे मंडळ आहेत प्रत्येक मंडळामध्ये एका ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियानांतर्गत अंतर्गत जे शिबिर आहे ते आपण करणार आहोत त्याच्यामध्ये जातीचे दाखले असतील डोमेसेला असतील किंवा नॉन क्रिमिलर असतील किंवा इतर जे जे दाखले लोकांना लागतात ते दाखले देण्याचा आपण कार्यक्रम त्या चार ऑगस्टला करणार आहोत चार ऑगस्टच्या याच्यामध्ये आणखी एक शासनाने सांगितलेलं होतं की सर्वांसाठी घरे आणि प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमधला विषय होता तर आपल्या तालुक्यामध्ये जनमना अंतर्गत आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळ जवळपास आपण पाचशे लाभार्थ्यांना गायरान जमीन आपण वाटप केलेली आहे ऑलरेडी मी आदेश पारित केलेले आहेत त्याचे आदेश दिलेले आहेत फक्त जागा देताना आपण संबंधित ग्रामपंचायतला दिलेली आहे परंतु त्या लोकांना त्या जागेचं ताब्याचं जे प्रमाणपत्र आहे ते आपण चार ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या दिवशी त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतोय आपण ऑलरेडी पाचशे पेक्षा जास्त लोकांना आपण त्या ठिकाणी गायरान जागा वाटप केलेली आहे तसंच आपण कोटवाडी हे जे ठिकाण आहे फॉरेस्टचे जागा होते त्या ठिकाणी पंधरा आदिवासी कुटुंबाला वैयक्तिक वन हक्क जे आहे आपण त्याला आय एफ आर म्हणतो ते, ते सुद्धा आम्ही त्या ते दिवशी त्याचं वाटप करणार आहोत हा जो कार्यक्रम आहे तो चार तारखेला आपल्या तालुक्यामध्ये होईल पाच ऑगस्टला शासनाने सांगितल्याप्रमाणे विशेष सहाय्य योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्याची घरोघरी भेटी देऊन डीबीटी करून गेली जे थेट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होतात काही ठिकाणी ई केवायसी झालेली नसते आधार अपडेट झालेलं नसतं इन शॉर्ट ज्यांचं केवायसी बाकी आहे त्यांचं केवायसी करून आपल्याला त्या खातेदाराला थेट पैसे त्यांच्या खात्यामध्ये जाण्यासाठी जे अडचण असेल म्हणजे इन खातेदार जे असतील ते आपल्याला ऍक्टिव्ह करून घेण्याचं जे काम आहे ते आपण ह्या पाच ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लाडक्या बहिणीच्या बाबतीमधला काही विषय असेल की ज्यांचं इनएक्टिव्ह याच्यामुळे पैसे रिटर्न येतात किंवा आमचं संजय गांधी इंदिरा गांधीच्या योजना आहेत त्याच्या बाबतीमधले जे इनॅक्टिव्ह खातेदार असतील किंवा पीएम किसानच्या बाबतीमध्ये असतील अशा मुख्य करून दोन तीन ज्या डीबीटीच्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये आपण इनॅक्टिव्ह खातेदार जे असतील त्यांना ऍक्टिव्ह करण्यासाठी केवायसी त्यांची पूर्ण करून घेण्याची कारवाई आपण पाच ऑगस्टला करणार आहोत त्यानंतर आपल्याकडे सहा ऑगस्टला शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे आणि त्याच्यावरच्या अतिक्रमण मुक्त करण्याच्या बाबतीमध्ये कार्यक्रम दिलेला आहे तर ह्या अनुषंगाने मी आवर्जून सांगेल की आपल्या तालुक्यामध्ये जी काही शासकीय जागा आहेत ज्या काही आपल्याकडे गायरन जागे जागा आहेत तसेच ज्या आपण कब्जे हक्काने भाडेपट्ट्याने दिलेल्या जागा आहेत ह्या जागेची लँडबॅग तयार करून तहसीलदार साहेबांनी ऑलरेडी कलेक्टर ऑफिसला रिपोर्ट दिलेला आहे आणि त्या दिवशीचं औचित्य साधून याच्यामध्ये जर काही शर्तभंग झालेल्या जागा असतील सपोज मला एखाद्या ठिकाणी जागा शेती करण्यासाठी दिलेली आहे परंतु वापर माझा माझ्याकडून मी शेतीसाठी होतोय तर त्या ठिकाणी तो शर्तभंग असू शकतो तर अशा ज्या काही जमिनी असतील त्याच्या बाबतीमध्ये शर्तभंगाचे प्रकरण शोधून म्हणजे हा जो विषय आहे तो शर्तभंगाच्या अनुषंगाने आहे जर नियमाकुल करण्यासारखा असेल तर नेमाफुल करणे किंवा नियमाकुल करणार करता येणार नसेल तर सरकार जमा करण्याबाबत मान्य जिल्हाधिकारी महोदयांना आव्हान अहवाल प्राप्त सादर करणे अशा गोष्टी ज्या आहेत या सहा ऑगस्टच्या दिवशी आपल्याला करायच्या अनुषंगाने आपण नियोजन केलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी सात ऑगस्ट चा कार्यक्रम आहे का जो यम सँड जी धोरण आहे सध्या आपण बघतोय की पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर होतो त्याला कारण एक असतं की नदी आणि आपण खाडीतून जी वाळू मिश्रित रेती किंवा रेती कि आपण त्याला वाळू म्हणतो ते वाळू आपण काढतो पर्यावरणाचा मान्य महसूल मंत्री महोदय मान्य मुख्यमंत्री महोदय यांनी एम सॅनचं धोरण आणलेलं आहे आणि एम सँड धोरणाची जास्तीत जास्त आपण याच प्रचार आणि प्रसिद्धी जी आहे त्या सात ऑगस्टच्या दिवशी आपल्याला ठेवण्यात येणार आहे म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये जो प्रथम आपल्याकडे शासकीय जागा एखादी जर एम सॅनसाठी ओके असेल किंवा पात्र असेल तर ती जागेची मागणी संबंधित जे खातेदार असतील त्यांना त्याच्यासाठी ते करता येऊ शकते कृत्रिम वाळू आपण म्हणू याला कृत्रिम वाळू तयार करण्याच्या बाबतीमध्ये आणि कृत्रिम वाळूला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाची योजना आहे तर त्या अनुषंगाने त्याची प्रचार आणि प्रसिद्धी जी आहे ती आपण सात तारखेला करणार आहोत आता हा एक ते सात तारखेचा जो कार्यक्रम जो आहे शासनाच्या स्पष्टपणे सूचना आहेत की आपल्या तालुक्यातले सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी असतील त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत आम्ही सर्व आमदार आमचे खासदार साहेब असतील आमदार साहेब असतील माझे आमदार असतील वेगवेगळ्या वेग जिल्हा परिषद सदस्य माजी आहेत आता सर्वजण नगरसेवक असतील पंचायत समितीवली असतील आजी माझी सरपंच असतील सदस्य असतील या सर्वांना आम्ही ज्या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत त्या ठिकाणी त्यांचा सहभाग जो आहे तो आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत तसेच प्रसारमाध्यमांचे सर्व प्रतिनिधी असतील मग ते प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील त्यांचा सुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभाग शासनाने अपेक्षित केलेला आहे तोही आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत म्हणजे इन शॉर्टमध्ये जे जे मान्यवर व्यक्ती आहेत या ज्या क्षेत्रामध्ये ज्यांचा अभ्यास आहे त्यांचं मार्गदर्शन घेऊन एक ते सात तारखेमधला जो कार्यक्रम आहे तो राबवण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे अशा ठळक गळामुळे पाहण्यासाठी एबी न्यूज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद